नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. आपला जीव धोक्यात घालत 13 मजली इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून पडणाऱ्या 2 वर्षीच्या चिमुरड्याला तरुणानं धाव घेत त्याला पकडल्यानं त्याचा जीव बचावलाय. ही घटना डोंबिवली पश्चिम भागातील अनुराज हाईट्स टॉवरमध्ये घडली आहे. चिमुरडा पडताना दिसताच इमारतीत राहणाऱ्या भावेश म्हात्रे नावाच्या तरुणानं जीवाची पर्वा न करता चिमुरड्याला वाचवण्यासाठी धाव घेतली. यावेळी चिमुरडा त्याच्या हातून निसटून पायावर पडला. या घटनेत चिमुकला किरकोळ जखमी झाला आहे. काळजाचा थरकाप उडवणारी घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. मिळालेल्या माहितीनुसार डोंबिवली पश्चिम भागात गावदेवी मंदिराजवळील देवीचा पाडा परिसरात अनुराज हाईट्स नावानं 13 मजल्याची इमारत आहे. या इमारतीत दुपारी 1:45च्या सुमारास इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून बाल्कनीतून 2 वर्षाच्या चिमुरड्याचा तोल गेल्यानं खाली पडला. त्याचवेळी इमारतीतून बाहेर येत असलेल्या भावेश एकनाथ म्हात्रे या तरुणानं चिमुरड्याला खाली पडताना पाहिलं. प्रसंगावधान राखत त्यांनी लगेच धाव घेतली. जीवाची पर्वा न करता झेप घेत चिमुरड्याला पकडण्याचा प्रयत्न केला. चिमुरड्याचा पूर्णपणे आधार न मिळाल्यानं तो त्यांच्या हातातून सरकत पायावर पडला. ही घटना पाहून इमारतीमध्ये एकच खळबळ उडाली. दरम्यान भावेश म्हात्रे याच्या धाडसाचं स्थानिकांकडून कौतुक होत आहे. त्यांची तत्परता आणि संवेदनशीलता यामुळे एका लहान बाळाचा जीव वाचला आहे. भावेश म्हात्रे आता डोंबिवलीतील लोकांसाठी प्रेरणादायी ठरले आहेत. त्यांच्या या कृतीमुळे नशीब बलवत्तर म्हणून जीव वाचला ही म्हण पुन्हा एकदा खरी ठरली आहे.